Satara शहर आणि परिसरात वाहने चोरीचे प्रकार वाढले असून असाच एक फोर व्हीलर गाडीची चोरी होत असताना मालकाच्या सतर्कतेमुळे चोरट्याचा डाव फसला आहे. ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. चोरट्याचा पाठलाग करत असताना चोरट्यांनी दगडफेक करून दुखापत करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी सदर चोरट्यावर गुन्हा दाखल करून त्याचा शोध घ्यावा अशी मागणी सतीश बोराटे यांनी केली आहे. याबाबत सतीश बोराटे यांनी सातारा पोलिसांना याबाबत तक्रार अर्ज देखील दिला आहे. बुधवारी मध्यरात्री पावणे एकच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान या घटनेनंतर बोराटे यांनी शंभर नंबरवर कॉल करून पोलिसांना घटनेबाबत माहिती दिली. यावेळी शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरटे ज्या दुचाकीवरून चोरीसाठी आले होते ती दुचाकी व चोरीसाठी वापरलेले साहित्य जप्त केले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.